शेती म्हणजे माझ्यासाठी तर सगळ्यात पहिलं प्रेमच. शेती माणसाला जगायला शिकवते. शेतीमधून तुम्हाला अन्न, वस्त्र, निवारा सगळंच भेटतं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपलं विज्ञान कितीही पुढे गेलं तरी आपल्या ताटात जी चपाती येणार आहे ती शेतात पिकलेल्या गव्हापासूनच बनून येणार आहे. तुमच्या प्लॅस्टिकच्या गव्हापासून चपाती बनणार नाही. त्यामुळं शेतकऱ्याच्या पोरांनो, शेतीकडे जो बघण्याचा दृष्टिकोन आहे की शेती फक्त अडाणीच माणसं करतात, तो सगळ्यात आधी बदला. कारण शेतीला नवख्या पोरांची, नवीन नवीन प्रयोग करणाऱ्यांची आणि शिकलेल्या पोरांची खूप जास्त गरज आहे आणि शेतीमध्ये खूप मोठं करिअर आहे. पुढच्या पाच दहा वर्षामध्ये जशी खाणाऱ्यांची संख्या वाढणार आहे तसंच शेती करणाऱ्यांची संख्या कमी होणार आहे, वाढणार नाहीये. शेती कमी होत चालली आहे डेव्हलपमेंटच्या नावाखाली. त्याच्यामुळं शेतीकडे जेवढं जास्त होता येईल तेवढं लक्ष द्या. तुम्हाला करिअर करायचंय तर शेती निवडा आणि जेवढं जास्त उत्पन्न घेता येईल तेवढं घ्या. त्याच्यामधून तुम्हाला शेती परवडणार पण आहे आणि शेती तुम्हाला जगायला पण शिकवते.